आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. या आठवड्यात राजकीय घडामोडींना आता प्रचंड वेग आलेला आहे. पक्ष बदलाच्या हालचाली आता जोरात सुरू झालेल्या आहेत. समरजित घाटगे यांनी आता वात पेटवलेली आहे, तुतारी फुंकलेली आहे. त्यांच्या पाठोपाठ अनेकांची माळ राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दिशेने लागलेली आहे. कारण अगदी अतुल बेनकेपासून, मदन भोसलेपासून, हर्षवर्धन पाटील जे माजी मंत्री होत आहेत, बबन शिंदे, संजय शिंदे, भागीरथ भालके अशा अनेकांची रांग आता तुतारी फुंकण्याकडे लागलेली आहे. खरं तर जेव्हा अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष सोडला तेव्हा या पक्षाची महाराष्ट्रात अतिशय नाजूक अवस्था झाली होती, कारण बहुतांश आमदार हे अजित पवारांच्या सोबत गेले, शरद पवार एकाकी पडले, केवळ दहा ते बारा आमदार त्यांच्या सोबत होते. लोकसभा निवडणुकीत त्यांनी करिश्मा दाखवला आणि त्यामुळं आता मात्र सगळ्यांची रांग ही तुतारी फुंकण्याकडे लागलेली आहे. म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यापेक्षा राष्ट्रवादीला पसंती देताना सगळे दिसत आहेत. जुन्नर मतदारसंघातील आमदार अतुल बेनके हे शरद पवारांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाल्यानंतर हळूहळू तुतारी फुंकणार हे निश्चित झालेलं आहे. कारण त्यांची ज्या पद्धतीने धडपड सुरू आहे पवारांच्या गटात जाण्याची, ते पाहता कोणत्याही क्षणी अतुल बेनके हे तुतारी फुंकणार हे नक्की आहे. समरजित घाटगे तीन सप्टेंबरला तुतारी फुंकणार आहेत. तीन सप्टेंबरला गैबी चौकात मोठा मेळावा घेऊन ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. याशिवाय दोन दिवसापूर्वी प्रतापराव भोसले यांचे चिरंजीव मदन भोसले यांची वाईत जयंत पाटील यांनी भेट घेतली. यामुळं एकेकाळी प्रतापराव भोसले आणि शरद पवार यांचं वैरत्व होतं. आता मात्र मदन भोसले तुतारी फुंकण्याची शक्यता स्पष्ट झालेली आहे. कारण तास दीड तास राजकीय चर्चा जयंत पाटील आणि त्यांच्यात झालेली आहे. मकरंद पाटील यांना तिथून उमेदवारी महायुतीची मिळणार आहे, त्यामुळे आपल्याला उमेदवारी मिळणार नाही हे मदन भोसले यांना पक्क माहीत आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी त्यांनी आता थेट जयंत पाटील यांची भेट घेतली, चर्चा झाली. त्यामुळे एक चांगला मोहरा सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या हाती लागलेला आहे. गेले पंधरा दिवस हर्षवर्धन पाटील यांच्याविषयी जोरात चर्चा आहे.
कारण अनेकदा ते मंत्री झालेत, आमदार झालेत, आता त्यांना महायुतीच्या वतीनं लढायला संधी मिळणार नाही, कारण दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची घोषणा ऑलरेडी अजित पवार यांनी केलेली आहे. त्यामुळे महायुतीचं तिकीट मिळणार नाही, अपक्ष लढून उपयोग नाही हे लक्षात आल्यामुळं हळूहळू हर्षवर्धन पाटील यांची पावलं ही शरद पवार गटाकडे निघाले आहेत. ते सातत्याने इन्कार करतायत, पण त्यांना जर लढायचं असेल, ताकद लावायची असेल तर शरद पवार गटाशिवाय त्यांना आता पर्याय नाही. त्यामुळं कोणत्याही क्षणी ते शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील दोन आमदार बबन शिंदे आणि संजय शिंदे हे सुद्धा आता शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे, कारण त्यांनीही शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. यामुळं लोकसभा निवडणुकीत या सोलापूर मतदारसंघात काँग्रेसचा विजय झाला, माढा मतदारसंघात राष्ट्रवादीचा विजय झाला. यामुळे एक आत्मविश्वास या दोन्ही पक्षामध्ये निर्माण झालेला आहे. पवारांची ताकद कळालेली आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात दोन ते तीन नेते हे पवारांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. त्यामध्ये प्रशांत परिचारक हे सुद्धा असू शकतात. भागीरथ भालके जे युवा नेते आहेत, बी आर एस पक्षात त्यांनी प्रवेश केला होता, पण तो पक्ष आता महाराष्ट्रात संपल्यात जमा आहे, त्याची चर्चाही आता थांबलेली आहे. अशा वेळी शरद पवार यांच्या पक्षात जाण्यासाठी भगीरथ भालके यांचे प्रयत्न सुरू आहेत, तशा हालचाली वाढलेल्या आहेत. पुरुषोत्तम जाधव जे वाईचे मुख्यमंत्री शिंदे गटाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी हळूहळू आता आपल्याला उमेदवारी मिळणार नाही म्हणून पवारांच्या वाटेला लागले आहेत. म्हणजे अनेक नेते आता पवारांच्या सोबत जाण्यासाठी इच्छुक आहेत. खानापूर मतदारसंघातील बबन पाटील जे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथेही त्यांना माहीत आहे की सुहास बाबर यांना महायुतीचं तिकीट मिळेल, आपल्याला तिकीट मिळणार नाही, कारण बबन पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत. सुहास बाबर यांचाच दावा महायुतीतर्फे भक्कम आहे, त्यामुळे तिकीट मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळं वैभव पाटील हे देखील आता शरद पवार गटाच्या वाटेनं निघालेले आहेत. जयंत पाटील यांच्याशी तिथं चर्चाही झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक नेते आता हळूहळू शरद पवार यांच्या बाजूनं जात आहेत. मकरंद पाटील हे वाईचे आमदार आहेत, त्यांना तिथं तिकीट मिळणार असल्यामुळं मदन भोसले वाटेवर आहेत. हर्षवर्धन पाटील यांची तीच अवस्था आहे. जे अनेक ठिकाणी महायुतीचं तिकीट मिळणार नाही हे फायनल झाल्यामुळं बलाढ्य नेते आता हळूहळू महाविकास आघाडीच्या दिशेनं निघालेले आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक नेते शरद पवारांच्या गळाला लागलेले आहेत. म्हणजे आपण आता जी काही नावं घेतली या नावामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
अतुल बेनके, मदन भोसले, हर्षवर्धन पाटील, वैभव पाटील, बबन शिंदे, संजय शिंदे, भागीरथ भालके, प्रशांत परिचारक याशिवाय अनेक नेते आता शरद पवारांच्या गळाला लागणार हे नक्की आहे. तशी चाचपणी सुरू झाली आहे. जयंत पाटलांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे पुण्यापासून ते सांगली, सोलापूर, कोल्हापूर पर्यंत सगळीकडं आता तुतारी जोरात वाजणार हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. यामुळं शरद पवारांची तुतारी या भागात जोरात आहे. शरद पवारांची पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात करिश्मा, ताकद आता दिसू लागलेली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत ही ताकद, हा करिश्मा अजून किती दिसणार हे आपल्याला लवकरच कळेल. पण आता मात्र सध्या काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यापेक्षा शरद पवार गटाला मान्यता देत त्यांच्याकडं जाण्याची मानसिकता नेत्यांची वाढलेली आहे. यामुळे नेत्यांची रांग आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे लागलेली आहे. यावरूनच पवारांची पुन्हा हवा पश्चिम महाराष्ट्रात किती आहे हे स्पष्ट होते. आपल्याला याच पद्धतीनं आणखी काही अपडेट हवे असतील तर नक्की सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.